तलावाच्या सांडव्यावर उभे राहून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचा तलावात कोसळून नंतर बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. नागपूर जिल्ह्याच्या उमरेड शहराजवळ घडलेल्या या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवारी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नागपूर जिल्ह्याच्या उमरेड शहराजवळ असलेल्या मकर धोकडा तलावात पर्यटकांची मोठी गर्दी होती. तलावामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती. त्यावेळी तलावावर काही तरुण हुल्लडबाजी करत होते. अशातच तीन तरुण अचानक ज्या सांडव्यावरून तलावाचा पाणी समोरच्या दिशेने वाहते त्या सांडव्यावरून भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करू लागले. त्यात एक तरुण यशस्वी झाला, मात्र दोघे सांडव्यावरून खाली घसरले. जो तरुण सांडव्याच्या भिंतीवर उभा राहिला तो नंतर उलट्या दिशेनं तलावात कोसळला. दुर्घटनेत पोहता येत नसल्यामुळे तलावात पडलेल्या मुलाचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेचा व्हिडिओही समोर आलाय, ज्यामध्ये तीन तरुण जीव धोक्यात घालून सांडव्याच्या भिंतीवरून चढताना दिसत आहेत. त्याचवेळी पाय घसरून तरुण पडतो आणि त्यातच त्याचा जीव जातो. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून पर्यटन स्थळे काळजी घेण्याचे, धोकादायक स्टंटबाजी न करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय.